सदाशिव आणि मैनावतीने रचला सायलीसोबत नवीन डाव. सायलीच्या म्हणण्यावरून अर्जुन झाला अस्वस्थ. tharla tar mag या मालिकेच्या आगामी भागामध्ये सदाशिव आणि मैनावती या दोघांनी सुभेदार कुटुंबामध्ये चोरी करण्याचा प्रयत्न केला होता. एवढंच नव्हे तर सायलीला विश्वासात घेऊन तिचाच भावनिक छळ हे दोघेही जण करत आहेत. तर आता अचानकपणे सायलीला आपले आई वडील भर रस्त्यात भीक मागत असताना दिसल्यावर तिच्या आता मनामध्ये वेगळीच चाहूल सुरू आहे आणि तिला असं वाटते की सदाशिव आणि मैनावती हे तिचे खरे आई वडील नाही आहेत. पण DNA टेस्टचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आल्यामुळे अर्जुन आता अस्वस्थ झाला आहे. पण सायलीच्या म्हणण्यानुसार फोटोतल्या त्या मुलीचा अर्जुन शोध घेईल का? DNA टेस्टचा रिपोर्ट नक्की कोणी बदलला हे जाणून घेण्यासाठी tharla tar mag ही मालिका नक्की बघा आणि असेच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.